सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भुदरगड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहात शिक्षणासाठी राहत असलेल्या तानाजी बाजारी या विद्यार्थ्याला गारगोटीतल्या राहुल सुतार यानं विहिरीत ढकलून दिलं. या घटनेत तानाजी बाजारीचा बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी यशवंत क्रांती संघटनेच्या आक्रमक भूमिकेनंतर भुदरगड पोलिसांनी राहुल सुतारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. राहुल सुतारला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. भुदरगड तालुक्यातील फये धनगरवाडा इथला तानाजी भागोजी बाजारी हा विद्यार्थी गारगोटी इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहात शिक्षणासाठी राहत होता. पॉलिटेक्निकच्या तिसऱ्या सेमिस्टरला त्याला नव्वद टक्के गुण मिळाले आहेत. रंगपंचमी दिवशी वसतिगृहाशेजारी असणाऱ्या विहिरीवर तानाजी कपडे धुण्यासाठी गेला होता. त्या दरम्यान गारगोटीतल्या राहुल सुतार यानं तानाजीला विहिरीत ढकलून दिलं. पोहता येत नसल्यानं तानाजीचा बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी राहुल सुतारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यशवंत क्रांती संघटनेनं केली आहे. भुदरगडचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. संशयित आरोपीला अटक केली असून त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी दिली. यावेळी यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे, अप्पाजी मेटकर, अरुण फोंडके, विठ्ठल एडगे, अमोल मेटकर, भागोजी मलगोंडे, कोयाप्पा बाजारी, सगू कात्रड, सोनबा बाजारी, विठ्ठल मलगोंडे, विनायक पाटील, विठ्ठल केसरकर उपस्थित होते.